नमस्कार. बातमी आहे कांद्यासंदर्भात. मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत आज गुरुवारी कांद्यांची मोठ्या प्रमाणावर आवक झाली, परंतु कांद्यांच्या बाजारभावात थोडीशी घसरण झाली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी दिसून आली. मंगळवारी मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीत एक नंबरच्या गोळा कांद्याला 10 किलोला 180 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळाला होता. त्यानंतर आज गुरुवारी कांद्यांच्या बाजारभावात निश्चित वाढ होईल अशी खात्री शेतकऱ्यांना होती. त्यामुळे तालुक्याच्या सर्वच भागातून मंचर बाजार समितीच्या आवारात आज सकाळपासूनच शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी आणला, परंतु कांद्यांच्या बाजारभावात 20 रुपयांनी घट झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली.
1, 2, 3, 4, 5, 10 रुपये, 11, 12 रुपये, 13, 14, 15 रुपये, 16, 17 रुपये, 18, 19, 20 रुपये, 21, 22 रुपये,
दीपक गोल्टा गुलटी असेल 3-4 रुपये दिले.
20 रुपये, 26 रुपये, 27,
बदल 1.5 रुपये, 2 रुपये.
29 रुपये, 30 रुपये, 130 रुपये.
थोडं
व्यवस्थितच ना.
हे काय मांडलं ते? नमस्कार, मी नितीन थोरात, BT company, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. आज आपल्या मंचर बाजार समितीमध्ये जवळपास 10,000 पिशवी कांदा आवक झाली. त्यामुळं आज चांगल्या पद्धतीने आवक झाल्यामुळं व्यापारी, शेतकरी सर्व खुश आणि समाधानी आहेत. तसं पाहिलं तर मागच्या कालच्या मंगळवारच्या मानानं जी आवक होती ती जवळपास 5,000 पिशवी आवक होती. त्या दिवशी थोडासा व्यापारी वर्गाची मागणी होती आणि त्या दिवशी कांदा मार्केट जवळपास 120 रुपयापासून तर 140 रुपयापर्यंत मिडियम क्वालिटी आणि 140 ते 160 सुपर क्वालिटी आणि गोळे कांदे 170 ते 80 रुपये विकले गेले.
तदनंतर थोडीशी 2 दिवसांनी पावसाची उघाड झाली आणि ती उघाड झाल्यामुळं शेतकऱ्यांना आपला कांदा भरता आला. म्हणून आज आपल्या मंचर बाजार समितीमध्ये जवळपास 10,000 पिशवीची आवक झाली आणि ती आवक झाल्यामुळे थोडेसे बाजारभावामध्ये घसरण झाल्यामुळं आज हलकी क्वालिटी कांदा 100 ते 120 रुपये प्रति 10 किलो आणि 120 ते 140 सुपर क्वालिटी कांदा प्रति 10 किलो आणि 140 ते 160 रुपये मुक्कल मोठे किंवा गोळे कांदे आज विकले गेल्यामुळं आज शेतकऱ्यांमध्ये थोडीशी नाराजी आहे. परंतु माझ्या मते बाजारभाव हे योग्य आहेत. याचं कारण असं आहे की जास्त प्रतीचा कांदा आज शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये साठवून ठेवलेला आहे, तो अति पावसामुळे खराब होण्याची शक्यता आहे. म्हणून तुर्तास शेतकऱ्यांनी आपला त्या मालाची विक्री करून योग्य हमीभाव घ्यावे असं माझी शेतकऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.